निवडणूक आणि निवडणुकीचा प्रचार म्हटलं की उमेदवारासह उमेदवाराचे कार्यकर्ते प्रचाराला उत्साही असतात. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी ते निरनिराळ्या कल्पना लढवत असतात. मात्र आज Warje भागात चालू असलेल्या पदयात्रेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे khadakwasla विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असलेल्या sachin dodke यांनी माणुसकीचं दर्शन घडवलंय. वारजेमधील माई मंगेशकर रुग्णालयासमोरून त्यांची पदयात्रा जात असताना दोडके यांनी ढोलीबाजा आणि स्पीकर बंद करून पदयात्रा हॉस्पिटलपासून पुढे गेल्यावर त्यांनी ते पुन्हा चालू केले. या स्पीकर आणि ढोलीबाजामुळे रुग्णालयातील रुग्णांना त्रास होऊ नये याची दक्षता दोडके यांनी यावेळी घेतल्याचं पाहायला मिळाले. दोडके यांच्या या कृतीमुळे पदयात्रेत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी एकीकडे प्रेरणा घेतली तर ज्यांनी ही बाब बघितली त्यांनी दोडके यांच्या या कृतीचं स्वागत केलंय. आपण स्क्रीनवर पाहू शकता, एका मतदाराने खास दोडके यांच्या पदयात्रेच्या मागे येऊन त्यांच्या या कृतीला मिठी मारून समर्थन दर्शवत शुभेच्छा दिल्या.
माझा रामनगरचा जवळजवळ 10-15 हजाराचा मतदार वार्ड आहे, ते सुद्धा त्यांच्या पाठीशी मी उभा करणार आहे. आणि यावेळेस सचिन भाऊ दोडके बहुमताने निवडून आणणार आहोत आम्ही. आम्ही सर्वांनी वचन घेतलेलं आहे सगळ्यांनी. त्या पद्धतीनं आमच्यामध्ये जे लोक होते, आता गेल्या 3 वेळेस जे पाडापाडी करणारे लोक आमची पिढा निघून गेलेले. आता आम्ही निष्ठावान आणि कार्यकर्ते राहिलेलो आहे आणि सगळे मतदार जागेवर आहेत. सगळे मतदार आता पेटून उठल्यात. आम्हाला न विचारता दुसरीकडे जाता, आम्हाला आमची मतं घेता, आमचा विश्वासघात करता. आता यावेळी तुम्हाला हिसका दाखवणार आहे आम्ही. म्हणून यावेळेस आमचे सचिनराव दोडकेंना बहुमताने निवडून देणार आहे. यासाठी आम्ही जय्यत तयारी केलेली आहे.
आमचे लाडके उमेदवार सचिन भाऊ दोडके यांचाच विजय होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष, मी भगवी रेष म्हणणार नाही, पांढरी रेष. आणि आमचा हा उमेदवार निवडून तर येणार, आमदार तर होणारच आहे, परंतु मंत्रीपद सुद्धा घेऊन येईल यात शंका नाही. एखाद्या हॉस्पिटल पासून ज्या वेळेला एखाद्या उमेदवाराची रॅली जात असते त्यावेळेला त्या हॉस्पिटलमध्ये काही पेशंट तिथं ऍडमिट असतात. काही पेशंटला हा आवाजाचा त्रास होऊ नये म्हणून त्या ठिकाणी या रॅलीच्या दरम्यान सचिन भाऊंची रॅली जात असताना माई मंगेशकर हॉस्पिटलच्या समोर सर्व वाद्य बंद करण्यात आली आणि ज्याप्रमाणे त्या रॅलीमध्ये आवाज घुमत होता तो आवाज त्या ठिकाणी बंद करण्यात आला. हीच खरं तर महाविकास आघाडीची संस्कृती आहे असं मी म्हणेल आणि त्याबद्दल सचिन भाऊंना जेवढं श्रेय देता येईल तेवढं कमी आहे.
सचिन भाऊ दोडके कामाच्या बाबतीत एकदम वाघ माणूस आहे. ते 100% निवडून येणार. कामाच्या जोरावरच त्यांची घोडदौड जोरात आहे आणि ते 100% निवडून येणार ह्याच्यात खात्री देतो. आमचे शिवसैनिक जोमाने काम करत आहेत. दोन पावलं पुढं असून ते सगळीकडं मन तन धन लावून जोरात काम करतात, त्यात काही शंका नाही. सचिन भाऊ कामाच्या बाबतीत एक नंबर आहेत, स्पष्ट वक्ते आहेत, स्पष्ट बोलणारे आहेत, पण कामाच्या बाबतीत त्यांचा हात कुणी धरू शकत नाही. म्हणून एक नंबरचे बटन दाबा.
पॉइंटला हलवू नका.